कल्याण मुरबाड रोडवरील रायते इथल्या पुलावरून एक भली मोठी क्रेन उल्हास नदीत कोसळल्याची घटना घडली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास कल्याणहून मुरबाडकडे ही क्रेन निघाली होती. नदीवरील पुलाच्या रेलिंगला धडकून ही क्रेन उल्हास नदीत कोसळली. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या घटनेमुळे रायता गावातील रहिवासी संतप्त झाले आहेत. त्यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि संबंधित कंपनीकडून पुलाची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.
रायते उल्हास नदीच्या कठड्यावरून एक भला मोठा क्रेन खाली पडलेला आहे आणि या पडलेल्या क्रेनमुळे येथील कठड्याचं मोठ्या प्रकारे असं नुकसान झालेलं आहे. हा कठडा त्वरित सार्वजनिक बांधकाम विभाग किंवा क्रेन मालकाने बसून द्यावं, हीच आमच्या नागरिकांची मागणी आहे. कारण इथे वारंवार अपघात घडत असतात आणि अशाच प्रकारे कठडा तुटल्यामुळे अपघात होऊ शकतात. त्यामुळे हा कठडा लवकरात लवकर बनवण्यात यावा.
Bureau report, AB Fast News, Kalyan.